घटना <गारी> झालेली आहे त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परिसरात या पद्धतीनं एकृत्य होणं आमदारावर हाणामारी होणं याचं समर्थन करण्याचं कारण नाही विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं की मी चौकशी करून योग्य कारण बाहेरचे जे पासेस दिले जातात त्यामुळे आपण आज परिसरात गर्दी किती होती आहे आणि हे बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी जे ज्या पद्धतीने हानावारे फ्री स्टाईल होते त्याला ते कारणीभूत तेच आहे का मग नाही अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की मी कंट्रोल करतो आहे त्यामुळे हे सगळं याची जबाबदारी माननीय अध्यक्षांची असते त्यामुळे अध्यक्षांच्या निर्णयावर कुठली प्रतिक्रिया दिलं आहे काय आता सत्ता पक्षाचे मंत्री आमदार आपण पाहिलं असेल की सगळ्यात जास्त लोक त्यांच्या बरोबरच येतात आता अखरी सत्ता पक्षाने ज्या पद्धती इथं गर्दी जमा करून ठेवलेली आहे त्याचे परिणाम आहेत पण पर ही इथलं जी घटना झाली त्याचं समर्थन मी करणार नाही प्रश्न हा आहे की ज्या पद्धतीने आपले म्हणजे आमदार असतील नियम लॉबी पर्यंत कार्यकर्त्यांना नेले जातात आणि फोटो सेशन केलं जातं असा अहवाल पोलिसांनी दिलेला आहे बरोबर आहे काही बरोबर नाही मी मगाशी सांगितलं की हे बरोबर नाही लॉबी मध्ये बाहेरची लोक नेणं हे इथल्या सुरक्षा विभागासाठी सुद्धा अडचणीचं आहे आमदारांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण होणार आहेत आणि जसं आपल्या देशाच्या संसदेमध्ये सुद्धा अतिरेकी घुसून ज्या पद्धतीनं संसद उडवण्याचा प्रयत्न झालेला होता मुंबई हे शहर हे नेहमी हाय अलर्ट असते आणि यामध्ये विधानसभेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं येणं आणि आवीपर्यंत पोचणं हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळे ना ना सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला दोन्ही सदस्यांनी दोन्ही सदस्यांनी गांभीर्याने केले दोन चार सदस्यांमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे ते सुद्धा विधानभवन सदस्यांना किती प्रमाण आहे कारण की शेवटी अशा गोष्टी एकमेकांना ऑन करणं एकमेकांना त्यातून कार्यकर्त्यांमध्ये बघा मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही निवडणुका असेल किंवा विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप असेल या आखरी लोकशाहीमध्ये या, या पद्धतीची ह्या व्यवस्था असतात पण सभागृहाच्या बाहेर निघाल्यानंतर आम्ही एकत्रित भागवत होतो ही परंपरा नेहमी राहिलेली आहे पण आता अलीकडे हा जो प्रकार आपण पाहतो आहे हा प्रकार चुकीचा आहे आणि याला मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषद सभापती यांनी तातडीनं या सगळ्या प्रकरणाला थांबवलं पाहिजे जी महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा जी आहे आणि उज्ज्वल परंपरा राहिलेली आहे या परंपरेला ज्या पद्धतीनं छेद दिला जातो असेल ती गंभीर बाब आहे मी सुद्धा विधानसभा अध्यक्ष होतो आणि मला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे पण या पद्धतीचं ही सगळी घटना झाली याला जो कोणी दोषी असेल तातडीनं अध्यक्षांनी आणि सभापतींनी कारवाई केली पाहिजे आणि हे पुढच्या काळात हा प्रकार घडू नये याची काळजी घेतली कुठलाही आग्रह असेल आखरी सुरक्षा या महत्वाचा आहे सुरक्षा ही महत्वाची आहे मी आपल्याला सांगितलं की मुंबई हे अलर्ट असतं आणि ज्या पद्धतीने या देशाच्या संविधानावरच अतिरेकीने हमला केला होता आणि जी काही परिस्थिती उद्भवलेली होती ती परिस्थिती या मुंबईमध्ये घडू शकतं हे कुणालाही नाकारता येत नाही आणि म्हणून आमदार असतील किंवा मंत्री असतील या प्रत्येकाने आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे आणि किती लोक आणले पाहिजेत की नाही आणले पाहिजेत याची दखल घेतली पाहिजे ही सगळ्यांची जबाबदारी आहे सगळ्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे त्यांना चांगली